ग्रामपंचायतीच्या मासिक सभेच्या प्रोसिडिंग बुकावरून सोमवारी झालेल्या सभेत मोठा गोंधळ उडाला. सदस्य आणि सरपंच यांच्यात बुक हिसकावण्यापासून ते धमकी देण्यापर्यंत प्रकार घडल्याचे बोलले जात आहे. सदस्य संगीता बारेकर आणि सरपंच शीतल राजूरकर यांनी एकमेकांविरोधात तक्रारी केल्या आहेत. सदस्या संगीता बारेकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, मी प्रोसिडिंग बुक मागितले, पण सरपंचांनी ते न देता उलट माझ्या हातून बळजबरीने हिसकावून घेतले. तसेच माझ्याकडे पाहून धमकी वजा स्वरात त्या बोलल्या. सरपंचांची ही वागणूक अत्यंत गैर असून मी याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान सरपंच शीतल राजूरकर यांनी या आरोपांचा नकार करत म्हटले की, सदस्य संगीता बारेकर यांनी चुकीचा अपप्रचार सुरू केला आहे. माझ्यावर लावलेले आरोप हे खोटे असून त्यामागे राजकीय हेतू आहे. मी कोणालाही धमकी दिली नाही, उलट मी त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या सर्व गोंधळामुळे ग्रामपंचायतीच्या मासिक सभेचे कामकाज पूर्णपणे विस्कळीत झाले असून या वादामुळे ग्रामविकास कामांवर परिणाम होण्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली. याबाबत भिवापूर पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल झाल्या असून पुढील चौकशी सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.